शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
पैशाच्या दारिद्र्याखाली तो आहे असं म्हणण्यापेक्षा तो विचारांच्या दारिद्र्याखाली जीवन जगतो आहे. त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन असं म्हणता येईल की तो सुसंस्कारांच्या दारिद्र्याखाली जीवन जगतो आहे. कळलं की नाही? हे दारिद्र्य घेऊन, हे सगळं ओझं घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये वावरतो, समाजामध्ये वावरतो, समाजाला फिडिंग करतो, चुकीचे विचार देतो, चुकीचे विचार घेतो, अशा तऱ्हेने आपण सगळे वावरत असतो. परंतु वस्तुस्थिती खूप वेगळी आहे. आणि म्हणून जीवनविद्या आपल्याला सांगते की तू आनंदाचा गड्डा आहेस, तू आनंदाचं प्रक्षेपण केंद्र आहेस. पण आपल्याला ते खरं वाटत नाही. माझ्याकडे आनंद आला कुठून, कसा असणार, असं आपल्याला अनेक प्रश्न पडतात, हो की नाही? सद्गुरू आपल्याला सांगतात, उदाहरण देतात की आपल्या समजा हात फ्रॅक्चर झाला, एखाद्या माणसाचा हात फ्रॅक्चर झाला आणि काही दिवसांनी डॉक्टर उपचार केल्यानंतर त्याचा हात वरतीच जात नव्हता. पण समजा जेवता जेवता तो औषध उपचार करता करता त्याचा एकदा जेवताना हात वरती गेला तर त्याला काय होतो? आनंद होतो. त्याला आनंद होतो आणि तो म्हणतो, अरे आज माझा हात वरती गेला. पण तो सद्गुरू काय सांगतात की हा आनंद तुझा नेहमीचा होता, तेव्हा तुझं त्या आनंदाकडे लक्ष होतं का? तर नाही, हो की नाही? तसंच आहे डोळ्याचं पण उदाहरण सद्गुरू देतात की डोळ्याचं ऑपरेशन झाल्यानंतर माणूस म्हणतो, ऑपरेशन झाल्यानंतर पट्टी बांधण्यात येते आणि हळूहळू ती पट्टी मग सोडण्यात येते. तेव्हा माणसाला धाकधूक असते की मला म्हणजे दिसेल की नाही, आणि घरातल्यांना पण चिंता असते ह्याला आता दिसेल की नाही. परंतु पट्टी काढल्यानंतर त्याला आनंद होतो आणि तो काय म्हणतो, आता मला दिसायला लागलं, आता मला खूप आनंद होतो त्याला. तर सद्गुरू म्हणतात हे तर पहिलंच होत होतं. ऑपरेशनच्या आधी असा एक काळ होता की त्या आनंदातच तू होतास, पण त्या आनंदाकडे तुझं लक्षच नाही. हा जो सहजानंद आहे त्याच्याकडे माणसाने लक्ष दिलं पाहिजे. हा जो सहजानंद आहे त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. म्हणून सद्गुरू म्हणतात की तू आनंदाचा गड्डा आहेस. मग आनंद देऊन आपण इतरांना सुखी करू शकतो, करू शकतो. तुम्ही म्हणाल कशावरून? सद्गुरूंकडे पहा, किती लोकांना, करोडो लोकांना, किती लाखो लोकांना सद्गुरूंनी जगताला सुखी केलं, हो की नाही? आनंद वाटला आणि सर्वांना काय केलं? सुखी केलं. अशा प्रकारची जीवनाची पद्धत जेव्हा जीवनविद्या आपल्याला सांगते की जीवन जगणे एक कला आहे, असं जेव्हा जीवनविद्या आपल्याला सांगते त्यावेळेला आपण जीवन जगण्याची जी पद्धत, पण आपलं त्याच्याकडे लक्षच नसतं.
आपण नेहमी मरगळलेल्या अवस्थेत असतो. आपण म्हणतो काय करायचंय आपल्याला, आपण बरं आपलं काम बरं, असं आपण नेहमी म्हणतो, हो की नाही? लोक काय काय जण कशामध्येच त्यांना इंटरेस्ट नसतो, कौतुक करण्यात इंटरेस्ट नसतो, देवाचं नाम घेण्यात इंटरेस्ट नसतो, दुसऱ्याने नाम घेतलेलं त्यांना आवडत नाही, दुसरा माणूस सत्संगाला गेलेला त्यांना आवडत नाही. सद्गुरू म्हणतात ना की ते मनाचं शेपूट नेहमी वाकडंच असतं, त्याप्रमाणे मनाचं शेपूट काही जणांचं तर खूपच वाकडं असतं, हो की नाही? त्यांना सगळं वाकडंच दिसत असतं, म्हणजे कशात ना कशात ते शोधूनच काढणार, अगदी मर्मावर बोट ठेवतात त्या प्रकारे, अगदी म्हणजे त्यांचा स्वभावच तसा असतो, हो की नाही? आणि त्यांचा दृष्टिकोन पूर्ण काय असतो, वाकडा असतो. म्हणून ही मरगळ आहे ना ती आपण टाकून दिली पाहिजे. ही जी जी मनाची स्थिती आहे ना तीच घातक आहे. ही मनाची जी स्थिती आहे ती घातक आहे आणि म्हणून ही मरगळ आपण टाकून दिली पाहिजे. आपल्या मनाला नेहमी ऊर्जा दिली पाहिजे, चांगल्या विचारांचा प्रसार आपल्या मनाला दिला. म्हणजे एका गाण्यामध्ये काय म्हटलंय, झटकून टाक जीवा दुबळेपणा मनाचा, झटकून टाक जीवा दुबळेपणा मनाचा, फुलला पहा सभोवती, फुलला पहा सभोवती आनंद जीवनाचा, झटकून टाक जीवा दुबळेपणा मनाचा, झटकून टाक जीवा दुबळेपणा मनाचा, पुष्पास काय वाटे भय ऊन पावसाचे, पुष्पास काय भय ऊन पावसाचे, आयुष्य आहे त्याचे एकाच नादिसाचे, हसून परी करीते, हसून परी करीते वर्षाव सौरभाचा, झटकून टाक जीवा दुबळेपणा मनाचा, झटकून टाक जीवा दुबळेपणा मनाचा, झटकून टाक जीवा दुबळेपणा मनाचा. तर आपल्या मनाला अशी सवयच नाहीये. आता जीवनविद्येमध्ये आल्यानंतर आपण काही गोष्टींची सवय लावून घेतली, पण आपल्या मनाला या गोष्टींची सवय नाहीये असं काही चांगलं बघण्याची. म्हणून सद्गुरू म्हणतात मनाला नेहमी शुभचिंतनाचं अग्र दाखवत राहा, सच्चिदानंद स्वरूपाचं अग्र मनाला दाखवत राहा, हो की नाही? कारण मन त्यांनी मनाला मरकट म्हटलेलं आहे, ते थांबतच नाही.
ते एका ठिकाणी थांबतच नाही. जसे देवर्षी एका ठिकाणी थांबत नाही, नारद मुनी ते फिरतच असतात आकाशात, पाताळात, धरतीत असं म्हणतात, हो की नाही? तसं हे मन सगळीकडे फिरत असतं, हो की नाही? सगळ्या अवस्थांमधून ते जाऊ शकतं. तुर्या, उन्मनी, सुषुप्ती सगळ्या अवस्थेतून जातं. तसं ते सामान्य माणसाचं मन म्हणून ते जेव्हा ते असतं तेव्हा तर ते कुठे कुठे जातं, कुठेही जातं. लॉजिक नसलेले विचार करतं, लॉजिक नसलेली स्वप्न माणसाला पडतात. आकाशात स्कूटर चालवतोय अशी पण स्वप्न पडतात लोकांना, हो की नाही? लॉजिक नसलेले काळजी आपण करतो, जे घडलेलंच नाही ते घडलं म्हणतो. हेच तर आहे, कल्पनाच आपण एवढ्या जवळ केलेल्या आहेत, जे घडलेलं नाहीये त्याची आपण सतत चिंता करतो, त्याची आपण सतत भीती बाळगतो, सतत भीतीदायक आपल्या मनामध्ये विचार येतात. दुसऱ्यांबद्दल तर येतात, पण आपल्याबद्दल सुद्धा आपल्या मनामध्ये तसेच विचार येत असतात. एक गोष्ट सांगते, श्रीकृष्ण आणि देवर्षी एकदा असेच फिरायला जातात. पौराणिक एक गोष्ट आहे. श्रीकृष्ण आणि देवर्षी एकदा फिरायला जातात. फिरता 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 भगवान श्रीकृष्ण देवर्षींना म्हणतात, देवर्षी मला तहान लागली आहे, मला तांब्याभर पाणी आणून द्या. आणि ते बघा, ते दूर गाव मला दिसतंय, तिथे जाऊन मला तुम्ही पाणी आणून द्या. नारायण नारायण, आत्ता आणतो लगेच. देवर्षी म्हणजे एकदम हजार जबाबी आपण म्हणतो ना, पटकन काम वगैरे करणारे, असे खूप असे चपळ. तर ते लगेच गावी एक ते गाव दिसतं ना, त्या गावामध्ये जातात. देवर्षी गावात आल्यावर एवढी गर्दी होते माणसांची, देवर्षी आले, देवर्षी आले, देवर्षी आले, खूप गर्दी होते. लोक सगळ्या समस्या घेऊन देवर्षींना भेटायला येतात. देवर्षी बोलत बसतात सगळ्यांशी, ह्याची समस्या सोडव, त्याची समस्या सोडव, सगळ्यांशी बोलत बसतात. आणि श्रीकृष्ण वाट बघत बसतात, अजून नारद मुनी आलेले नाहीत. अनेक वर्ष उलटतात. आता ही पौराणिक कथा आहे. आणि मग श्रीकृष्ण वाट बघून निघून जातात. नंतर एके दिवशी पुन्हा देवर्षी भेटतात. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, अरे नारदा, मी तुला पाणी आणायला सांगितलेलं. नारायण नारायण. तसं आपल्याला सद्गुरू आपल्याला सांगतात, विश्व प्रार्थना म्हण. आपण प्रतिज्ञा करतो, म्हणणारच. आज प्रवचन ऐकल्यावर तर आपल्याला ऊर्जाच येते, आतापासून तर मी म्हणणारच, कळतच नाही. म्हणून बहिणाबाई काय सांगतात, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकल हाकल फिरुनी येत पिकावर, किती हाकल हाकल फिरुनी येत पिकावर, मन जहरी जहरी त्याच न्यार रे तंतर. अरे इंचू साप बरा त्याले उतारे मंतर, अरे इंचू साप बरा त्याले उतारे मंतर, मन वढाय वढाय उभ्या पिकातन ढोर, मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात. आता होत भुईवर गेलं गेलं आभायात, आता होत भुईवर गेलं गेलं आभायात, मन वढाय वढाय पिकातन ढोर. बहिणाबाईंनी खूप सुंदर सांगितलंय की अरे इंचू साप बरा त्याले उतारे मंतर, पण मन जहरी जहरी त्याचं न्यार रे तंतर. आता ह्याला कसं काय, म्हणजे ह्याची नशा कशी उतरवायची, कशाची, मनाची. बाकी इंचू साप जर चावलं तर त्याला काहीतरी करून आपण त्याला हे करू शकतो, कंट्रोलमध्ये आणू शकतो, पण ह्याचं काहीतरी विचित्रच आहे. कशाचं, मनाचं. भयानक आहे. बिघडलं तर केलं, आणि त्याला ताळ्यावर आणणं म्हणजे किती, म्हणजे सद्गुरू म्हणतात सूक्ष्म सावधपणा, खूप अभ्यास, अशा तऱ्हेने हळूवारपणे त्याला समजून गोंजारून ओंजारून मग ते सावध होतं. जरी आपण जीवनविद्येमध्ये आलो तरी लगेच आपण स्थिर नाही होत, त्याला बरीच वर्ष आपल्याला प्रवचन ऐकून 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 त्या मनावरती संस्कार होऊन होऊन मग कुठेतरी थोडं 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 आपण ट्रॅकवर यायला आपली सुरुवात होते. तसं ह्या मनाचं आहे, कळलं की नाही? त्याला खूप प्रयत्न करावे लागतात. म्हणजे आता होतं भुईवर गेलं गेलं आभाळात. सगळ्यात जर वेग जो आहे तो आपण प्रकाशाचा म्हणतो की प्रकाशाचा वेग सुद्धा काय आहे, जास्त आहे. जरा आता एक सेकंद डोळे बंद करून बघा, आता इथे आहात तर लगेच एक सेकंदात अमेरिकेत, हो की नाही? तसं आपलं मन जे आहे ना, हे मन स्थिर करण्यासाठी करायचं काय हा प्रश्न आहे. आणि गृहस्थाश्रमी लोकांनी काय करावं, कारण तारेवरची कसरत आहे, हो की नाही? डोंबिवलीची गर्दी बघा, स्टेशनची गर्दी बघा, पूर्वीची गर्दी आणि आताची गर्दी असा निबंधच माणसाने लिहावा अशी गर्दी आता होते. एवढ्या सगळ्या ह्याच्यातून लोक प्रवास करून येतात, घरी येतात, ही एक मोठी, फार मोठी काय आहे, तपस्या आहे. कळलं की नाही? आणि त्यामुळे आपण खूप कटकटीमध्ये जीवन जगत असतो आणि अशा वेळेला मनाला स्थिर कसं करायचं, त्याच्यासाठी काही हे निवडकच उपाय आहेत की तुम्हाला सत्संगामध्ये येऊन हे बसावंच लागणार, हो की नाही? सत्संगामध्ये येऊन बसावं लागेल, चांगल्या गोष्टी ऐकाव्या लागतील, तरच आपल्या मनाला स्थिरता येते. आणि एकदा मनाला स्थिरता आली ना की आपण खूप चांगल्या गोष्टी, सद्गुरू म्हणतात की तुम्ही सगळं चांगलं बघा. आता हे बघा, करा, भाव धरा असं आपल्याला सद्गुरू सांगतात, कारण आपल्याला ते जमत नाही म्हणून. भाव धरा रे देवा आपुलासी करा रे, म्हणजे पहिला धरा. नाटक का होईना, सद्गुरू असं म्हणाले, चांगलं वागण्याचं नाटक का होईना, पण पहिला आधी नाटकच कर, नंतर तुला हळूहळू चांगलं वागायला जमेल. कळलं की नाही? आणि त्यामुळे आपण आता हे सगळं धरायचं आहे मनामध्ये, आणि त्यामुळे आपल्याला बाहेरचं जे सगळं जग आहे हे जग आपल्याला बघायचं आहे, ही सुंदरता आपल्याला विश्वाची बघायची आहे. सगळं सद्गुरू म्हणतात सगळं उपयुक्त आहे. अगदी दगड जरी आपण म्हटले ना, दगड, तरी पण ते उपयुक्त आहे. काळे दगड आहेत, हिरवे दगड आहेत, पिवळे दगड आहेत, पांढरे दगड आहेत. या दगडांपासून आपण देवाची मूर्ती बनवू शकतो, या दगडांपासून आपण एखादी गरीबाची झोपडी बनवू शकतो, या दगडांपासून आपण एखादा राजवाडा बांधू शकतो. खूप उपयोग आहे. तशी झाडं आहेत, चांगली चांगली फळं देणारी झाडं आहेत, चांगली वनौषधी निर्माण करणारी झाडं आहेत, ज्याच्यामुळे रोग राई सगळं बरं होतं, अशी झाडं आहेत. सूर्य काय, चंद्र काय, तारे काय, सगळं सुंदर सुंदर हे जग आहे परमेश्वराने निर्माण केलेलं, हो की नाही? पाऊस काय, ऊन काय, वारा काय, हे सगळं म्हणजे सद्गुरू म्हणतात जे आहे ते सगळं काय आहे, दिव्य आहे. हे बघायला शिकायला पाहिजे आपण. आता ह्या दगडामध्ये जाणीव थोडीफार प्रमाणात असते, त्याच्यापेक्षा जाणीव आपण जर म्हटलं तर कीटकांमध्ये असते, त्याच्यापेक्षा जाणीव जर असली तर पशूंमध्ये असते. पशु चांगला आहार विहार करतात, फिरतात, म्हणजे त्यांना देवाने थोडी जाणीव चांगली दिलेली आहे. प्राण्याला दिली असेल तर तो म्हणजे मनुष्य प्राणी, आणि त्या जाणीवेवर हा माणूस यशाच्या शिखरापर्यंत पोचू शकतो, सच्चिदानंद पद पण प्राप्त करून घेऊ शकतो. अशी जाणीव, अशी बुद्धिमत्ता परमेश्वरानं आपल्याला दिलेली आहे. आणि हे जेव्हा आपण बघतो तेव्हा आपले लोचन, हे लोचन सुखावतात, परंतु ज्ञानचक्षु जो आहे त्याच्या मागे हे लोचन ज्याला आपण म्हणतो चर्मचक्षु, आणि ते लोचन म्हणजे ज्ञानचक्षु. या ज्ञानचक्षुने जेव्हा आपण हे सगळं जग बघतो तेव्हा आपल्याला सगळं कसं सुंदर वाटतं. आणि म्हणून एका अभंगामध्ये काय म्हटलंय, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, रूप पाहता लोचनी, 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 पाहता लोचनी, पाहता लोचनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. बाबांनी सद्गुरूंना विचारलं, ही साजणी म्हणजे कोण? तर सद्गुरू म्हणाले, हा, बाबांनी सद्गुरूंना विचारलं ही साजणी म्हणजे कोण? तर सद्गुरू म्हणाले, जिच्याकडे श्री, वैराग्य, ऐश्वर्य, समृद्धी, ज्ञान, आनंद याने जी सजलेली जाणीव आहे ती म्हणजे साजणी. कळलं की नाही? आणि म्हणून हे रूप कसं आहे? सुंदर आहे. आणि याने काय झालं आहे? लोचन सुखावलेले आहे, हो की नाही? आपले डोळे सुखावलेले आहेत, आपली इंद्रिय सुखावलेली आहेत, सगळी इंद्रिय सुखावलेली आहेत, नुसते डोळे नाही, सगळी. पुढे काय म्हटलंय? सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर. सर्व सुखाचे. एरवी तर आपण सर्व सुखच परमेश्वराकडे मागतो. संध्याकाळी बत्ती लावताना आपण म्हणतो, सकाळी बत्ती लावताना आपण म्हणतो, देवा हे जसं चाललंय तसं सुंदर राहू दे, हे जे सुख माझ्या घरी आलं आहे हे सुख कायम तसंच राहू दे. खरी ही सर्व सुखाचीच मागणी आहे, पण ती कशी करावी आणि कुठे बघून करावी, काय पाहावं, हे आपल्याला सद्गुरू शिकवतात. कळलं की नाही? मागणी तीच आहे, आनंद तोच हवा आहे. आस्तिक म्हणतो मला आनंद पाहिजे, नास्तिक म्हणतो मला आनंद पाहिजे आणि आस्तिक म्हणतो मला गोविंद पाहिजे. दोघांचा अर्थ एकच आणि तो म्हणजे आनंद आणि आनंदच. कळलं की नाही? पण काय होतं, आस्तिक असतो तो आज आस्तिक असतो, नास्तिक असतो तो आज नास्तिक असतो आणि उद्या आस्तिक होतो, कधी आस्तिक असतो तो कधी नास्तिक होतो. कुणाला वेड कणकाचे, कुणाला कामिनीचाचे, कुणाला कामिनीचाचे, भ्रमाने भ्रमाने राज सत्तेच्या कुणाचे चित्त हे नासे जगिया, हात बेड्यांचा पसारा माजला सारा. कुणाला देव बहकवी, कुणाला देश चळलावी, कुणाला देश चळलावी, कुणाची कुणाची नजर धर्माच्या नशेने धुंदली भारी जगूया, खास वेड्यांचा पसारा माजला सारा जगूया, खास वेड्यांचा पसारा माजला सारा. हे सद्गुरूंचं अत्यंत आवडतं असा नाट्यपद आहे. तर ह्याच्यामध्ये असं म्हटलंय, कुणाला देव बहकवी, कोणाला वेड असतं देवाचं, खरा देव नाही हा, वेड, कुणाला देव बहकवी, कोणाला सुरू होते भेटल्यावर, हो की नाही? असे पण काही लोक असतात. तर अशा वेळेला हे सगळं काय आहे, वेडे आहेत, वेडे. आणि हे असे वेडे आहेत, सद्गुरू म्हणतात त्यांना पिसाट. सद्गुरूंनी शब्द काय दिलाय? पिसाट, ठार वेडे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?